श्री बालाजी महाराज की जय. भुसावळ मनमाड या मध्य रेल्वेच्या मार्गावर चाळीसगाव पासून तीस किलोमीटर अंतरावर असलेले रेल्वे स्टेशन म्हणजे नगरदेवळा. तिथून दक्षिणेला चार किलोमीटर अंतरावर असलेले नगरदेवळा. तीनशे वर्षापूर्वीची व्यापारपेठ असलेले हे गाव जहागीरदार गाव असल्याने व्यापारी व लष्करी दृष्ट्या याचे महत्त्व पूर्वापार होते. आजूबाजूच्या परिसरात हेमाडपंथी मंदिर अस्तित्वात असल्याने हा परिसर प्राचीन काळापासून व्यापारी दृष्टी स्थिरावर असल्याचे जाणवते. गाव व परिवारातील सुपीक जमीन असल्याने आर्थिकदृष्ट्या हा परिसर प्राचीन काळापासून संपन्न असा आहे. या गावात असलेल्या असंख्य मंदिरांपैकी अत्यंत महत्त्वाचे असलेले मंदिर बालाजी महाराज मंदिर. या मंदिराची आख्यायिका अशी सांगितली जाते. या गावातील एक सत्पुरुष हरिभक्त परायण देवचंद बुवा चौधरी हे दरवर्षी पंढरपूर यात्रेला जात असत. वृद्धापकाळाने त्यांना जाणे जमत नसल्याने ते प्रति पुंड पंढरपूर अशा पिंपळगाव हरेश्वर येथे जात असताना सावखेडे भैरवनाथ येथे पाणी पिण्यासाठी बहुळा नदीपात्रात उतरले व झरा खोदत असताना नदीपात्रातून बालाजी महाराजांची प्रत्यक्ष मूर्ती त्यांच्या हाती आली. त्यांनी मनोभावे नमस्कार करून मूर्ती घरी आणली व देव्हाऱ्यात तिची स्थापना केली. योगायोग असा की त्याच दिवशी श्रीमंत सरदार शिवराव पवार दुसरे यांच्या स्वप्नात बालाजी महाराज यांनी त्यांना दृष्टांत दिला. त्यानुसार श्रीमंत सरदार पवार महाराज यांनी मंदिरासाठी जागा व नियमित पूजा अर्चा करण्यासाठी देवचंद बुवा यांना साडेआठ एकर जमीन दान दिली व तसेच श्री बालाजी महाराज वार्षिक उत्सवासाठी रथ बनवून दिला. हा रथ नगरदेवळा व पारोळा येथे कारागिरांनी घडवल्याचे सांगितले.
दादा, सर्वांना जय बालाजी.
जय जय बालाजी.
आपण या ठिकाणी खरंच ही बालाजी महाराजांची मेहरबानी, कृपा की पारंपरिक पद्धतीने पिढ्याने पिढ्याना पिढ्या या बालाजी महाराजांच्या सेवेला आपण समर्पित केल्या. तर नेमकं आपले काय अनुभव आणि आपण कधीपासून ही सेवा करत आहात, तर आम्हाला थोडक्यात या गावाचा थोडासा इतिहास म्हणा किंवा आपल्या कुटुंबाबद्दल इतिहास म्हणा आम्हाला सांगा.
आमचा परिवार हा धार परिवार आहे. गेले सोळा पिढी इकडं भारतात महाराष्ट्रामध्ये हे झालं, स्थलांतर झालं. साबूसिंग पवार हे आमचे पूर्वज आहे आणि त्याच्यानंतर नगरदेवळा ही जहागिरी सोळाशे अठ्ठावन्न साली विकत घेतली. त्याच्यानंतर इथं स्थायिक झाले. बडोद्याची सरदारकी असल्यामुळे बरेच बरेच परिवार तिकडं असं राहिला आणि नंतर मग इकडं शिफ्ट झाला. तर ते आजोबांपासून हा परिवार इकडं पूर्णपणे शिफ्ट झाला आणि ही प्रथा तेव्हापासून जी चालत आलेली आहे आणि आम्ही गेले पस्तीस वर्ष इथं येतोय या रथासाठी.
दादा, काही बदल जाणवला आपल्याला यात्रेमध्ये एवढ्या वर्षात?
खूप फरक आहे, खूप फरक आहे. भरपूर डेव्हलपमेंट झालेली आहे. चांगला करतायत आताची युवा पिढी.
धन्यवाद दादा. दादा, आता युवकांचे, आता आपण जे आता पुढची पिढी दादांच्या हाती येणार आहे, तर आपले काही योजना, काही प्लॅन्स बालाजी महाराजांसाठी, आपले काय मत?
सध्या हे जे ॲक्टिव्हिटीज होत आहेत आणि हे जे मुलं राबवत आहेत, हे प्रचंड प्रमाणात इतके छान राबवलं त्यांनी की पुढं जाऊन त्यांना अजून काही ॲक्टिव्हिटीज कराव्या लागतील. जसं आता जर आपल्याला कळश आपल्याला उभा करायचा आहे, ते थोडं तिथे आपण कमी करूया आणि त्याच्यावर जरा फोकस करूया, अशी माझी इच्छा आहे.
फोकस करू. छान छान, धन्यवाद दादा. सुंदर. जय बालाजी.
जय बालाजी.